MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
त्या ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका बेपत्ता. मारेगाव आदिवासी पेसा बोटोणी गावात सुरू झालेल्या जनकल्याण समितीद्वारा संचालित ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका बेपत्ता झाली आहे. त्यामुळे वाहन चालकाच्या बेरोजगारीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बोटोणी या आदिवासी पेसा गावात जनकल्याण समितीच्या वतीने ग्रामीण रुग्णालय उघडण्यात आले असून या रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेसाठी वाहन चालक या पदभरतीसाठी मुलाखती पार पडल्या आहे. मात्र या रुग्णालयासाठी राज्य परिवहन विभाग मार्फत नोंदणीकृत रुग्णवाहिका शोधून सापडत नाही. त्यामुळे त्यामुळे या पदासाठी मुलाखती देणाऱ्या वाहन चालक बांधवांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून चालवायला रुग्णवाहिका तरी आहे की नाही याबाबतच्या शंकेला पेव फुटले आहे. जनकल्याण समितीच्या वतीने वाहन चालकाचे रिक्त पद भरण्यासाठी इच्छुकाकडून अर्ज मागवण्यात आल्यानंतर मुलाखती घेण्यात आल्या होत्या. या जागेसाठी मोठी चढाओढ पाहायला मिळाली आहे. मात्र या रुग्णालयाला नोंदणीकृत रुग्णवाहिका नसताना विना रुग्णवाहिका वाहन चालकाच्या पदाला शासन मान्यता मिळालीच कशी, याबाबत उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याच्या विश्वसनीय माहितीमुळे पदभरतीमध्ये आपली फसगत होणार तर नाही ना, अशी शंका व्यक्त करीत आहे.